श्री स्वामी समर्थ. नमस्कार, शुभ सकाळ मैत्रिणींनो. मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. या चॅनलवर तुम्हाला भंडारी स्पेशल गोड तिखट पारंपरिक पदार्थ व इतरही पदार्थ पाहायला मिळतील. चला तर मग लगेचच रेसिपीजला सुरुवात करू.
आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे पंजोणी. पंजोणी हा बाफळ्यांचा प्रकार, म्हणजे या बाफळ्या असतात, या बघा, या आदिवासी बायका घेऊन येतात जंगलात. याचा हा महत्त्वाचा घटक आहे पंजोणीमध्ये. पंजोणी बनवण्याचा महत्त्वाचा घटक या बाफळ्या आहेत, याच्यामुळेच ही पंजोणी बनते. या बघा, या जंगलात मिळतात या आदिवासी बायका, फक्त गणपतीच्या सीझनलाच या मिळतात. त्या पण शोधल्या तरच, पहिले मिळायच्या, आता दिसेनाशा झालेल्या आहेत त्या, पण शोधल्या तर सापडतात फक्त गणपतीच्या सीझनमध्ये. बाकी एरवी तुम्हाला मिळणार पण नाही. पण त्या ओल्या असतात, मग त्या सुकवायच्या चांगल्या उन्हामध्ये. सुकवल्या ना का चांगल्या त्या अशा मस्त बरणीमध्ये भरून ठेवायच्या. मी हे बघा अशा बरणीत भरून ठेवल्यात, त्यामुळे आपल्याला कधी पण त्या वापरता येतात. पंजोणीसाठी लागणारे साहित्य: छोट्या सुक्या खोबऱ्याचे काप, लसूण, थोड्या आपल्या बाफळ्या, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्या बाफळ्या घ्यायच्या, एक चमचा घ्यायचा, एक चमचा जिरं घ्यायचं, अर्धा चमचा हळद घ्यायची, छोट्या चिंचेची गोळी, चवीप्रमाणे साखर, चवीप्रमाणे मीठ आणि साजूक तूप आपल्याला फोडणीला द्यायला. आता आपण हा लसूण आहे तो मिक्सरमध्ये वाटून घेऊया. लसूण वाटून झाला का आपण हे खोबऱ्याचे काप, जिरं आणि या बाफळ्या एकत्र वाटू. आधी लसूण तुपावर फोडणी द्यायची ना लसणाची, म्हणून लसूण वाटून घेऊया. आता पहा, हा लसूण आपण वाटून घेतलेला आहे. आता हे खोबऱ्याचे काप आपण मिक्सरमध्ये हे सर्व टाकू. आता मिक्सरमध्ये हे सर्व एकत्र टाकू, बाफळ्या, जिरं. आणि आता हे मिक्सरला आपण वाटून घेऊ, थोडा पाणी टाकून बारीक. आता आपण ही चिंच आहे ना, चिंचेचा कोळ करून घेऊया. चिंच कोळताना आपण थोडासा एक चमचा, छोटा एक चमचा तांदळाचं पीठ टाकू चिंचेच्या कोळामध्ये. म्हणजे आपल्या पंजोणीला चांगलं बाइंडिंग येईल थोडं. पण ही जाड करायचीच नसते पंजोणी, पातळसारखीच असते. भातावर खायला खूप छान लागते. डाळ खाऊन कंटाळा आला असेल, सारखी सारखी डाळ, तर हा उत्तम पर्याय आहे पंजोणीचा. आता आपण गॅस चालू करून घेऊ.
तूप टाकून घेऊया. तूप चांगलं गरम होऊन दे. आपलं तूप चांगलं तापते. आता आपण त्याच्यात लसूण घालून घेऊ. आता गॅस बारीक करू. आता हळद टाकूया त्याच्यामध्ये आपण. पिवळ्या कलरची असते ही पैंजणी. आता याच्यावरती आपण वाटण केलेलं आहे ना, जिरं, बाफळी, सुकं खोबऱ्याचं, ते घालून घेऊ. आपलं तूप चांगलं तापते. आता आपण त्याच्यात लसूण घालून घेऊ. आता गॅस बारीक करू. आता हळद टाकूया त्याच्यामध्ये आपण. पिवळ्या कलरची असते ही पैंजणी. आता याच्यावरती आपण वाटण केलेलं आहे ना, जिरं, बाफळी, सुकं खोबऱ्याचं, ते घालून घेऊ. लसूण चांगला जरा परतला ना असा तर ते वाटण टाकून घेऊया. वाटणाचं पाणी पण टाकू. आता याला आपण चिंचेचा कोळ लावून टाकू. फास्ट करूया. आता आपल्याला जसं पाहिजे पातळ जाड तसं पाणी टाकून घेऊ. आता चवीप्रमाणे आपण मीठ टाकूया. साखर पण टाकूया. जरा आंबट गोड सारखी असते ही पैंजणी.
ही पहा आपली पंजोणी आता चांगली मस्त उकळी फुटलेली आहे तिला चांगलीच छानपैकी. बघा, आपल्याला पाहिजे तेवढा पाणी घालू शकतो आपण. ही जर पातळच असते, जाड नसते. आणि आपण बघायचं जरा चाखून साखर मीठ केवढं आहे काय, त्याप्रमाणे चवीला आंबट गोड जसं पाहिजे तसं. आता ही पहा आपली पंजोणी अशा प्रकारे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, ही बघ अशी छान मस्त मिसळली. आता बंद करून घ्यायचा आपण गॅस. बघा, आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपली पौष्टिक रुचकर पंजोणी भातासोबत खायला तयार आहे. आता मी आज चवळीची भाजी केली आहे, कारण माझ्या मुलाची फरमाईश होती चवळीची भाजी. पण खरं या पैंजणीसोबत वालाच्या बिरड्याची भाजी खूप छान लागते. आमचा शनिवारी तर बेतच असतो वालाची बिरड्याची भाजी आणि पैंजणी. पण आज त्याला चवळी खायची होती म्हणून चवळी केली. तर म्हटलं चला आपल्या फॅमिलीला पण दाखवूया पैंजणी. पण मी तुम्हाला लवकरच दाखवेल वालाच्या बिरड्याची भाजीसुद्धा.
अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.